रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धरी अवतार विश्व तारावया, अत्रीची अनुसया गरोदर. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला दत्त जयंतीचा उत्सव आपण साजरा करतो. यावर्षी चौदा डिसेंबर शनिवार या दिवशी दत्त जयंती आहे. म्हणून काही सेवा आपल्याला करायच्या आहेत, काही उपाय आपल्याला करायचे आहेत, ते मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की आणि जरूर बघा. अगोदर आपण दत्त जन्माची कथा पाहूया. अत्री ऋषी आणि अनुसया माता यांच्या पोटी दत्तात्रय प्रभूने जन्म घेतला. एकदा काय झालं, नारद महर्षींना समजलं अनुसया माता मोठ्या पतिव्रता आहेत. मग ते सांगण्यासाठी ते कुठे गेले? तिन्ही देवींकडे गेले. तिन्ही देवी कोण? महालक्ष्मी, पार्वती आणि सरस्वती यांच्याकडे जाऊन अनुसया मातेची पातिव्रत्याची थोरवी वर्णन करू लागले. तेव्हा त्यांनी ते ऐकून घेतलं आणि आपापल्या पतींना सांगितलं, अनुसयेचं पातिव्रत्य किती मोठं आहे, तिची परीक्षा तुम्ही घ्या. मग आपल्या पत्नींच्या सांगण्यावरून तीनही देव, ब्रह्मदेव, विष्णुदेव आणि भगवान शंकर अनुसया मातेच्या पातिव्रत्याची महती पाहण्यासाठी पृथ्वीतलावर आले. दुपारची वेळ होती, अत्री ऋषी घरी नव्हते आणि शांत वातावरण होते. दुपारची वेळ असल्यामुळे आपल्या अनुसया माता आपल्या कुटियामध्ये नामस्मरण करत बसलेल्या होत्या. त्यावेळी ब्राह्मणाच्या रूपामध्ये हे तीनही देव आले आणि माई भिक्षाम देही असं म्हणू लागले. अनुसया माता बाहेर आल्या. कुणीतरी ब्राह्मण आपल्याकडे आलेले आहेत, अतिथी आपल्याकडे आलेले आहेत, म्हणून त्यांना घरात गेल्या आणि भोजन आणू लागल्या. त्यावेळी ते ब्राह्मणाच्या रूपामध्ये देव होते. त्यांनी सांगितलं, आम्हाला भोजन दे, पण कसं दे, इच्छा भोजन हवंय. अनुसया माता म्हटल्या, ठीक आहे, काय हवंय आपल्याला सांगावे, माझ्या परीने मी सर्व काही प्रयत्न करीन. त्यावेळी तीनही देवांनी सांगितलं, तू विवस्त्र होऊन आम्हाला भोजन वाढ. आता त्या अनुसया माता म्हणजे काही आत्ताच्या महिला नव्हत्या. भगवंताचं भजन केलेलं होतं आणि पातिव्रत्य धर्माचं त्यांनी पालन केलेलं होतं. म्हणून अतिशय महान सामर्थ्य त्यांच्या अंगामध्ये होतं. त्यांनी अंतर्ज्ञानाने जाणलं, हे देव म्हणजे काही सामान्य नाहीत, हे ब्राह्मण देव आहेत पण हे काही सामान्य नाहीत, स्वतः भगवान परमात्मा इथे आलेले आहेत माझी परीक्षा घेण्यासाठी. मग देवघरामध्ये गेल्या, भगवंताचं नामस्मरण केलं, आपल्या पतीचंच नामस्मरण केलं आणि देवघरामध्ये जे तीर्थ ठेवलेलं होतं ते हातामध्ये आणलं आणि तिन्ही देवांच्या अंगावर शिंपडलं. असं केल्यानंतर काय चमत्कार झाला, हे तीनही देव अगदी लहान बाळामध्ये परिवर्तित झाले आणि मग त्यांना आतमध्ये नेलं, त्यांच्या मनाप्रमाणे त्यांना इच्छा भोजन दिलं. आता बाळ झाल्यानंतर ते काही भोजन करणार नव्हते, तर अनुसया मातेला अगदी प्रेमाचा पान्हा फुटला आणि त्यांना आपलं स्वतःचं दूध मातेने पाजलेलं आहे. तीनही देवांची माता बनण्याचं भाग्य त्यावेळी अनुसया मातेला मिळालेलं आहे. असं झालं, बाळ झाले, तिघांनाही झोके बांधले आणि झोक्यामध्ये टाकून अंगाई गाऊ लागल्या. इतक्यामध्ये अत्री ऋषी बाहेरून आले, त्यांनीही हा सर्व प्रकार पाहिला, ते सुद्धा आनंदित झाले. जगाचे मालक चालक अखिल कोट ब्रह्मांड नायक जे तिघेही देव आहेत आपल्या घरी बाळ रूपात आलेले आहेत हे पाहून त्यांना अतिशय आनंद झाला आणि अनुसया मातेला म्हणू लागले, तुझा पातिव्रत्य धर्म खरोखरच मोठा आहे. मग बरेच दिवस झाले, तिघही देव त्या कुटियामध्ये खेळू लागले. अनुसया माता आणि अत्री ऋषी त्यांचं पालन करू लागले. पण इकडे काय झालं, जे सृष्टीचं कार्य होतं ते खंडित होऊ लागलं, नाही का. तिघही देव बाळकाच्या रूपामध्ये अनुसया मातेच्या आश्रमामध्ये राहिल्यामुळे इकडे सृष्टीचं जे कार्य आहे ते थांबलं गेलं. आणि मग आता सगळ्यांना चिंता पडली की काय करावं. सर्व इंद्रचंद्र सगळेजण तिघही आपल्या ज्या देवी होत्या, माता पार्वती, माता लक्ष्मी, माता सरस्वती, तिथे आले आणि सांगू लागले, आता काय करायचं, कार्य थांबलेलं आहे, मग आता काय केलं पाहिजे. तेव्हा तिघीही माता म्हणू लागल्या, आम्ही आणतो आमच्या पतींना जाऊन. तिघेही पृथ्वीतलावरती आल्या, अनुसया मातेच्या आश्रमामध्ये आल्या आणि त्यांनाही कळून चुकलं होतं की अनुसया माता आपल्यापेक्षाही यांचा जो पातिव्रत्य धर्म आहे तो मोठा आहे. मग तिघींनीही मातेच्या चरणावरती लोटांगण घेतलं आणि सांगितलं, आम्ही लक्ष्मी, पार्वती आणि सावित्री म्हणजे सरस्वती आहोत, हे आमचे पती आहेत आणि सृष्टीचं कार्य थांबलेलं आहे, त्यामुळे आमचे पती आम्ही घेऊन जाण्यासाठी आलोय. अनुसया माता म्हणू लागल्या, ठीक आहे, जा घेऊन. या तिघेही बाळ रूपामध्ये आपल्या पतीला पाहू लागल्या, पण कुणालाच कुण कोणता कुणाचा पती आहे हे काही ओळखता येईना. लक्ष्मी माता पुढे झाल्या भगवान विष्णूला घेण्यासाठी, पण त्यांना काही समजेना कोणते विष्णू आहेत आणि कोणते शंकर आहेत, कोणते ब्रह्माजी आहेत.
त्यांनी मनामध्ये विचार केला, मी विष्णूला घ्यायला लागले आणि चुकून जर माझ्या हातात शंकर आले तर मग काय करायचं. त्या मागे झाल्या. पार्वती माता पुढे झाल्या, त्यांनाही तसंच होऊ लागलं. कोणता आपला पती आहे हेच ओळखता येईना. तिघींची अशी अवस्था झाली आणि मग पुन्हा नमस्कार केला अनुसया मातेला, विनंती करू लागल्या, आमचेच पती आहेत पण आम्हाला ओळखता येईना, आता तुम्हीच आमचे पती ओळखून आमच्याकडे द्या. त्यावेळी मातेने तिघींनाही तिघींचे जे पती आहेत बरोबर ब्रह्मदेव सावित्रीला दिले आणि लक्ष्मी मातेजवळ विष्णूला दिलं आणि भगवान शंकराला माता पार्वतीकडे दिले आणि सांगितलं हे तुमचे पती आहेत. आता त्या लहान बाळकांना घेऊन त्या काय करणार होत्या? काहीच नाही. सांगितलं माते यांना परत पूर्ववत करा. पुन्हा त्यांनी पतीचे स्मरण केले, भगवंताचं चिंतन केलं, हातामध्ये पाणी घेतलं, त्यांच्या अंगावरती शिंपडल्याबरोबर जे तिन्ही देव बाळाच्या रूपात प्रगट झाले होते त्यांचं रूपांतर पुन्हा आपल्या मूळ स्वरूपात झालं. म्हणजेच ते पुन्हा बाळाचे मोठे झाले आणि तिघेही समोर उभे राहिले. पूर्ववत झाल्यानंतर माता अनुसयाला सर्वात अगोदर तिघाही देवतांनी नमस्कार केला आणि सांगितलं, माते या जगतामध्ये तुमचं जे पातिव्रत्य आहे सर्वात श्रेष्ठ आहे, हे आता आम्ही मान्य केलं. मग अत्री मुनींना अनुसया मातेला नमस्कार करून तिघेही देव निघाले. त्यावेळी मात्र माता अनुसया आणि अत्री ऋषी रडायला लागले. तिघाही देवांनी विचारलं, काय झालं तुम्हाला? आम्ही सृष्टीचे पालक चालक असून तुमच्या घरी राहिलो नाही का, तुमचं स्तनपान केलं, माते आता तुम्हाला काय हवंय ते सांगा. त्यावेळी अनुसया माता म्हणू लागल्या, देवांनो, इतके दिवस तुम्ही माझ्या घरी राहिलात, आम्हाला आनंद दिलात, पण आता तुम्ही निघालात, तुमचं स्वरूपही पहिल्यासारखं झालंय, पण इतके दिवस बाळाच्या रूपात तुम्ही माझ्या घरी राहिलात तर मग माझ्या मनात तुमच्याविषयी वात्सल्य भाव जागृत झालेला आहे, ममत्व भाव जागृत झालेला आहे. त्या वात्सल्य भावाचं मी आता काय करू, त्या ममत्व भावाचं मी आता काय करू सांगा. तुम्ही गेल्यानंतर मला अजिबात करमणार नाही, मला अन्न पाणी गोड लागणार नाही, सतत तुमची आठवण येईल, त्यावेळी मी काय करावं हे मला सांगा.
त्यावेळी देवतांनी सुद्धा विचार केला की खरंच आपण लहान बाळामध्ये जेव्हा आपलं रूपांतर झालं तेव्हा यांच्या आश्रमात राहिलो, यांनी आपले लालन पालन केलं, मग आता यांना काहीतरी द्यायला हवं. तिघाही देवतांनी तेव्हा विचार केला आणि काय केलं, तिघांचं तेज एकत्र झालं आणि एक तीन मुखाची मूर्ती, सहा हाताची मूर्ती अनुसया मातेसमोर प्रगट झाली. तीन सिरे सहा हात तया माझा दंडवत, अशी साक्षात दत्तप्रभूंची मूर्ती प्रगट झाली आणि सर्वांनी जय जयकार केला. बोला दत्तात्रय भगवान की जय. दत्तप्रभूंचा अवतार झाला, सर्व सृष्टी आनंदित झाली आणि माता अनुसयाचे गुणगान करण्यासाठी पृथ्वीतलावरचे हजारो ऋषी मुनी साधू संत सिद्ध महंत ते अत्री ऋषींच्या आश्रमामध्ये आलेले आहेत आणि सर्वांनी दत्तप्रभूंचा जय जयकार केलेला आहे. ही अशा पद्धतीची पौराणिक कथा दत्त जयंतीची सांगितली जाते. अशाच प्रकारच्या अनेक कथा आहेत. एक दुसरीही कथा सांगितली जाते. आपल्याला पुत्र संतान प्राप्त व्हावं यासाठी अत्री मुनींनी वृक्षकुल पर्वतावर जाऊन तपश्चर्या केली. त्यांच्या तपाच्या प्रभावाने सर्व पृथ्वी अगदी होरपळून गेली. इतकं त्यांचं तपाचं सामर्थ्य होतं. खूप महान तप त्यांनी केलं आणि तिन्ही देव त्यांच्यासमोर प्रगट झाले. विचारलं, महाराज तुम्हाला काय हवंय? त्यांनी सांगितलं, मला तुमच्यासारखेच पुत्र व्हावेत यासाठी मी हे तप केलेलं आहे. ब्रह्मदेव, विष्णुदेव, शंकर भगवान त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि सांगितलं, आमचेच अंश तुमच्या पोटी जन्माला येतील. मग ब्रह्मदेवापासून सोम म्हणजे चंद्राचा जन्म झाला, विष्णूपासून दत्तात्रयाचा जन्म झाला आणि भगवान शंकरापासून दुर्वास यांचा जन्म झाला. अशा प्रकारे तिघेही देव अत्री आणि अनुसया यांच्या पोटी जन्माला आले. ही अशी ही कथा सांगितली जाते. आता या दत्त भगवंताच्या अनेक कथा आहे, तितक्या कथा आपल्याला सांगणं शक्य नाही, म्हणून दत्त जयंतीच्या निमित्ताने ह्या एवढ्या कथा मी आपल्याला सांगितलेल्या आहेत. मग दत्तप्रभूंचा अवतार सामान्य जीवाचा उद्धार करण्यासाठी झालेला आहे. भक्तांना आनंद देण्यासाठी हा अवतार आहे. धरी अवतार विश्वतारावया अत्रीची अनुसया गरोदर, नाही का? मग या मार्गशीर्ष महिन्यातल्या पौर्णिमेला दत्तप्रभूंचा अवतार झालेला आहे, म्हणून दत्तप्रभूंची सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. काही जणांनी सात दिवसाचं गुरुचरित्र पारायण केलेले आहे. काही दिवसांनी एकवीस, काही लोकांनी एकवीस दिवसाची सेवासुद्धा केलेली आहे, पण काहींना काहीच शक्य झालं नाही. म्हणून आपण दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या दत्त मंत्राचा एक साधा सुलभ उपाय आहे त्याचा जप करायचा आहे आणि भगवंताची कृपा मिळवायची आहे. दत्तप्रभू सात जे चिरंजीव आहेत त्यापैकी चिरंजीव आहेत, म्हणजे त्यांचा अवतार आजही या कलियुगामध्ये वावरतो आहे. ते साक्षात आहेत. तुम्ही त्यांची जर भक्ती केली तर तुम्हाला प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून दत्तप्रभूंचे अनेक अवतार झाले. त्यानंतर जे सगळ्यात पहिला अवतार आहे तो म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ, त्यानंतर नृसिंह सरस्वती, त्यानंतरचा स्वामी समर्थ. हे सगळे जे अवतार आहेत दत्तप्रभूंचे आहेत. म्हणून आपण कोणत्याही देवतेची सेवा केली तरी ती त्यांच्यापर्यंतच जाऊन पोहोचते. कोणत्याही स्वरूपाची सेवा केली तरी ती त्यांच्यापर्यंतच म्हणजे एकाच भगवंतापर्यंत जाऊन पोहोचेल. म्हणून आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी दत्त नामाची सेवा करायची आहे. आपल्या घरातील अडचणी असतील, जे आरोग्यविषयक काही आपल्या तक्रारी असतील, आर्थिक अडचणी असेल किंवा कुणाचं लग्न जमत नसेल, कुणाला संतान प्राप्त होत नसेल, तर दत्तप्रभूंच्या मंत्राची सेवा आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी करायची आहे. आणि तो मंत्र म्हणजे खूप मोठा नाही, अगदी साधा सुलभ मंत्र आहे. तो मंत्र असा आहे, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. किती करायचा आहे? तर एकवीस माळी जप आपल्याला या मंत्राचा करायचा आहे. अगदी हा तारक मंत्र आहे, जीवाला भवनदीतून पार करणारा हा मंत्र आहे. तीन अगरबत्त्या प्रज्वलित करायच्या, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून, आणि या जपाला सुरुवात करायची. एकवीस माळी हा जप करायचा आहे. दत्त जयंतीच्या दिवशी दिवसभरामध्ये जेव्हा जमेल तेव्हा या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. पण कसा करायचा? मी नेहमी सांगते, शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला. मनामध्ये द्वेष भावना ठेवून, कपट ठेवून किंवा रागाने हा जप करायचा नाही, तर सद्भाव, प्रेमाने आणि भक्तिभाव अंतकरणामध्ये निर्माण करूनच हा आपल्याला जप करायचा आहे. म्हणजे आपल्या ज्या तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या काही दिवसातच तुम्हाला दूर झालेल्या दिसतील. ज्या अडचणी असतील काही दिवसातच त्या कमी झालेल्या दिसतील. म्हणून दत्त जयंतीच्या दिवशी या दत्तनामाची अगदी प्रभावी सेवा आहे, ती आपण जरूर करावी आणि भगवंताची कृपा मिळवावी.